Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अगदी साधे सिंपल पण खूप चविष्ट असे आजचे मी जेवण बनवले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मी आज खूपच टेस्टी अशी अंडा भुर्जी बनवली आहे. तीही थोडीशी तर्री किंवा थोडीशी रसा असलेली, खायला खूप खूप टेस्टी लागते. नेहमी आपण जी अंडा भुर्जी खातो त्यापेक्षा याची चवही खूप भन्नाट येते आणि खायला खरंच खूप खमंग अशी लागते. खूप खमंग आणि चविष्ट एक जरी भाजी असली तर ही अगदी साधे जेवण खूप खूप छान लागते आणि अगदी पटकन पोट भरल्यासारखेही वाटते. चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची ते या डिटेलमध्ये मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि झणझणीत अशी अंडा भुर्जी नक्की एकदा ट्राय करा. सर्वात प्रथम पॅनमध्ये दोन चमचे तेल घातले आहे, थोडेसे मीठ टाकले आहे आणि थोडीशी हळद टाकून घेतली आहे. सहा गावरान अंडी फोडून घेतली आहेत. गावरान अंडी जेव्हा आपल्याला पोळी करायची आहे किंवा चटणी करायची आहे तेव्हा पहिले अंडे फोडून पाहायचे. जर अंडे गंदे असतील तर ते अंडे वापरायचे नाहीत, ते प्राण्यांना टाकून द्यायचे आणि जे अंडी अगदी जी चांगली आहेत तीच अंडी वापरायची आहेत. या ठिकाणी मी सहा ते सात गावरान अंडी जी आहेत ती व्यवस्थित फोडून चेक करून पाहिली आणि नंतरच ती खाण्यासाठी वापरली आहेत. मस्त असं अंडा आपल्याला छानपैकी या पॅनमध्ये फेटून फेटून घ्यायचा आहे. खूप छान असा याचा वासही येतो आणि गावरान अंडं खायला खूप टेस्टी असं लागतं. नुकताच आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे गावरान अंडे आता खायला काही हरकत नाही. गावरान अंडे उन्हाळ्यामध्ये खायचे म्हटले तर ते जास्त उष्ण असतात, त्यामुळे उन्हाळ्यात न खाता पावसाळ्यात आणि हिवाळ्यात नक्कीच गावरानच अंडे ट्राय करावेत. आता या ठिकाणी मी तीन ते चार मोठ्या आकाराचे कांदे कट करून घेतले आहेत. कांदा आपल्याला छानपैकी मस्त लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला बाकीचे पदार्थ ॲड करायचे आहेत. कांद्याच्याच आकाराचा या ठिकाणी मी टोमॅटो कट करून घेतला आहे. कांदा छानपैकी गुलाबी रंग यायला लागला की मग आपल्याला यामध्ये कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोही आपल्याला छान मस्तपैकी परतून असा घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा कच्चा आहे, त्यामुळे लवकर तो एकजीव असा होत नाही किंवा स्मॅश होत नाही. आता यामध्ये मी कोणते कोणते मसाले ॲड केले आहेत ते सांगते. तर या ठिकाणी मी दोन चमचे घरातला साठवणीतला काळा मसाला टाकला आहे, दोन चमचे लाल तिखट टाकली आहे, एक चमचा हळद टाकली आहे आणि एक चमचा लसणाची चटणी टाकलेली आहे. लाल जी आपण चटणी करतो ती चटणी टाकलेली आहे. काळा मसाला आणि लसणाची चटणी याची खमंग अशी एक कॉम्बिनेशन तयार होते, जे या भुर्जीला खूप छान अशी टेस्ट देते. मसाले खूप छान असे परतले गेले आहेत. मी वरून थोडेसे पाणी टाकले आहे. आपल्याला यामध्ये हलकासा असा रस्सा थोडासा करायचा आहे म्हणून मी या ठिकाणी पाणी टाकले आहे. तर साधारणपणे एक कप एवढे मी पाणी ॲड केले आहे. आता मस्तपैकी मंद आचेवर एक याला उकळी येऊ द्यायची आणि नंतर आपण जे फेटून घेतलेलं अंडा आहे ते सर्व अंड यामध्ये टाकून द्यायचे. तर या ठिकाणी मी थोडंसं अंड बाजूला काढून ठेवलं आहे.
मुलांना खाण्यासाठी आणि बाकीचे सर्व अंडे जे आहेत ते मी यामध्ये ॲड करून घेतले आहेत. यावरती एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि तीन ते चार मिनिटाची मस्तपैकी एक उकळी काढून घ्यायची आहे. खूप मस्त अशी एक उकळी आलेली आहे. झाकण खोललं की खूप खमंग असा वास येत आहे. मध्ये आमच्याकडे लाईट गेली होती, त्यामुळे व्हिडिओ थोडासा क्लिअर दिसत नव्हता. दोन मिनिटाची वाफ काढून घेतल्यानंतर परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. चवीनुसार एकदा मीठ चेक करायचे आहे. मीठ जर कमी वाटले तर वरून थोडेसे मीठ मी ॲड केले आहे. हलकीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. आपली आता ही जी भुर्जी आहे ही खाण्यासाठी तयार आहे. भाकरी किंवा चपाती होईपर्यंत पाच मिनिट छानपैकी याला आता सेट करून घ्यायचं आहे या भुर्जीला, म्हणजे ती हलकीशी अजून थोडीशी घट्ट होते आणि खायला खरंच खूप खमंग अशी लागते. साध्या अंड्याची ही अंडा भुर्जी ही अशी खायला खूप छान लागते, पण गावरान अंड्याची थोडीशी हलकीशी रस्सा अंडा भुर्जी आहे ती खायला खरंच खूप खूप टेस्टी अशी लागते. नक्की एकदा ट्राय करून पहा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काळ्या मसाल्याचा आणि लसणाच्या झणझणीत चटणीचा खूप छान असा फ्लेवर या चटणीमध्ये उतरलेला असतो आणि अगदी मंद गॅसवरती आपण हिला पाच ते सहा मिनिट मस्त अशी उकळून घेतली की मग खरंच खूप खूप छान टेस्ट येते आणि खायला तर खूपच अप्रतिम अशी लागते. तर नक्की याप्रमाणे अंडा भुर्जी तयार करून पहा. नेहमीच्या अंडा भुर्जीपेक्षा खरंच खूप छान अशी लागते. पाच मिनिटात आता खूप छान अशी ही भुर्जी सेट झाली आहे आणि आता मी सर्व करत आहे. आता कलरही खूप असा छानपैकी चेंज झालेला आहे आणि खरंच खूप टेस्टी झाली आहे. नक्की एकदा ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. एक विनंती आहे, कृपया जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय बाय.